त्यानंतरची ऑर्डर आहे एक चिकन फ्राय आणि दोन चिकन मसाला. याचे ताटं पण तयार झालेले आहेत, ताटात लावून पिकअप होते. मित्रांनो, पावणे सहा वाजलेत आणि आपण आता तंदूर पण पेटवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही आहोत हॉटेलमध्ये आणि आपल्याला आता जेवणाची वगैरे तयारी करायचीच आहे. बाकी आज वातावरण सकाळपासूनच असं एकदमच उदास उदास आहे. ऊन वगैरे पडलेलं नाही आहे, पाऊस पण नाही आणि ऊन पण नाही, ढगाळ वातावरण आहे पूर्ण आणि असं एकदम मूड खराब होतो अशा वातावरणामुळे. हे असं वातावरण सकाळपासूनच असं आहे, असं ऊन असं पडलेलंच नाही आज. सगळीकडेच असा एक आता बारीक झिरमट येत आहे आणि असं बाकी उदास उदास वातावरण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता लवकरच श्रावण पण संपतोय, अमावस्या झाल्यानंतर ॲक्च्युली. पण ह्यावेळी काहीतरी वेगळा पण सीन आहे श्रावणचा. तीस पस्तीस वर्षानंतर हा श्रावण आला आहे असं कोण कोण म्हणतं. येणारा सोमवार जो आहे तो शेवटचा मे बी, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला रेग्युलर बिझनेस चालू होईल. आता आपल्याला तीन तारखेचं जी मागच्या वेळी मी सांगितलं होतं एक बुकिंग होतं, पण ते आता आज संध्याकाळी येणार आहेत. ते आल्यानंतर आपलं एक बुकिंग ते तीन तारखेचं फिक्स होईल, म्हणजे परवा दिवशीचं. आज एक तारीख आहे आणि त्याच्यासाठी आता आपण थोडा स्टाफ वगैरे एक्स्ट्रा मागवलेला आहे, म्हणजे सांगून ठेवलेलं आहे की ह्या तारखेला तुम्हाला यायचं आहे म्हणून. एक तीन ते चार जण आम्ही एक्स्ट्रा केलेले आहेत त्या दिवशी, वाढवलेत. कारण पार्टी जर असलं ते चाळीस असू देत पन्नास असू देत, सर्व्हिस ते एकदम येतात, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होता. कसं आपला जो आत्ता स्टाफ असतो बाहेर एक दोन वेटर आणि बाकी जे आपलं आत्ता रेग्युलर आहेत त्यांच्यामध्ये सगळं काही हँडल होतं. पन्नास ताटं, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर ताटं पण होतात. पण ते कसं रेग्युलर जे ग्राहक असतं ते आत्ता कोण येतं, कोणी अर्ध्या तासाने येतं, कोणी एक पंधरा वीस मिनिटांनी दुसरं येतं, एकदम असं कोणी येत नाही ग्राहक. पण ह्यावेळी जे बुकिंग असतं चाळीस असू देत, पन्नास असू देत, साठ जण असू देत किंवा शंभर जण असू देत, ते ज्यावेळी येणार त्यावेळी एकदम येणार. आता हॉटेलमध्ये आपल्या कॅपॅसिटी आहे जवळपास पंचेचाळीस लोकांना एकत्र जेवायला बसू द्यायची. एका टायमाला पंचेचाळीस लोकांना आपण बसवू शकतो, तेवढे आपल्याकडे टेबल आणि खुर्च्या अवेलेबल आहेत. आता पन्नास जण असले किंवा साठ जण असले तर एक ते काय एकदम जेवत नाही ग्रुप असला तरी, त्याच्यामध्ये थोडे लवकर जेवतील, थोडे नंतर जेवतील, ॲडजस्टमेंट थोडी करतात ते. कारण जे मेन आहेत बुकिंगचे, ज्यांनी बुकिंग केलं आहे किंवा काही असो त्यांचं ज्यांचं जेवण आहे ती लोकं थांबतात, बाकीच्या लोकांना पहिल्यांदा जेवण वगैरे करू देतात आणि नंतर आपण जेवतात, त्याच्यामुळे ते सोयीस्कर होऊन जातं आपल्याला. बाकी त्या तीन तारखेसाठी आपल्याला तयारी पण करायची आहे. संध्याकाळी त्यांचं बुकिंग फिक्स होईल, कोणतं ताट आहे, त्यांचं जेवण काय आहे आणि ता एकदम फिक्स किती जण आहेत हे सर्व काही आपल्याला आज संध्याकाळी कळेल. बाकी आता जेवणाला सुरुवात करूया आणि बाकीच्या अपडेट जशा येतील तशा तुम्हाला मी कळवेनच.
बाकी हा पण लागला आहे रडायला, याला खायला घातलेलं आहे सकाळी सकाळी म्हणजे दहा वाजता घातलेला आहे आणि आत्ता वाजलेले आहे तर दोन, त्याच्यामुळे बराच उशीर झाला, त्याला पण भूक लागली असेल. बाकी आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि दिवसाला आजच्या जेवणा वगैरे सर्व काही रुटीनला, हॉटेलच्या रुटीनला तुम्ही राहा कंटिन्यू आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब पण करून घ्या. हे आपले आता चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. चिकन मसाला थाळी नाही, चिकन मसाला डिशमध्ये आहे. कांदा लिंबू आणि इकडे चिकन मसाला आणि यांच्या चपात्या आहेत. मित्रांनो, पावणे सहा वाजलेत आणि आपण आता तंदूर पण पेटवलेला आहे. त्याच्यामध्ये कोळसा टाकला होता, आता त्याच्यात एक लाकड टाकलं आहे, त्याच्यामुळे जरा आग बाहेर आहे. लवकर टाकले आज कारण रविवार आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये जसं होतं तसं सीन होतोय. लवकर ग्राहक आलं तर पेटतच राहते लाकड, त्यामुळे लाकूड आज जरा लवकरच टाकलं आहे. आणि हे आज म्हणजे थाळीसाठी बनवलेलं आहे, शाकाहारी थाळीसाठी गुलाबजामुन. तर गुलाबजामुनची क्वांटिटी अजून बनवायला पाहिजे होती ॲक्च्युली. आपण काय करणार आहोत की आता थोडंसं चेंजेस केले आहे शाकाहारी थाळीमध्ये. एकशे चाळीस आणि एकशे तीसची एकशे तीसची पनीर मसाला थाळी आणि एकशे चाळीसची काजू कुर्मा थाळी आणि स्पेशल थाळी एकशे साठ रुपयाची ठेवलेली आहे. त्या सर्वच थाळीला स्वीट वाट्या पण देणार आहोत. हे आपली संध्याकाळची पहिली ऑर्डर चिकन फ्राय तीन ताटं आहेत. आपले चिकन फ्राय बनवायला चालू आहे. हे आपले ताटं तयार झालेले आहेत, चिकन फ्राय डिश झालेले आहे, अंडा करी सिक्स्टी फाय पण झालेले आहे, फक्त ताटं लावायचे आहेत. नेक्स्ट ऑर्डर आलेले आपल्याकडं दोन चिकन मसाला आणि एक चिकन फ्राय, ताटं पण तयार आहेत, पिकअप होतील. त्यानंतर आपल्याकडं नेक्स्ट ऑर्डर आहे दोन चिकन मसाला, हे ताटं तयार झालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडं चिकन फ्रायची आहे. हा आहे राईस ताटाचा, आपण ताटं गेल्यानंतर आपण नंतर राईस देतो. त्यानंतर आपल्याकडं पुढची ऑर्डर आलेली आहे चिकन मसाल्याची. हे आपलं चिकन मसाला ताट तयार झालेलं आहे. सिक्स्टी फाय झालेले, सिक्स्टी फाय झाल्यानंतर हे ताट आपलं पिकअप होईल. ही पुढची ऑर्डर आपली दोन चिकन फ्राय, ताटं तयार झाले, पिकअप होईल. नेक्स्ट ऑर्डर आहे आपली अला कार्टमध्ये. यांना पहिल्यांदा वरण हवं आहे, त्याच्यानंतर दाल फ्राय आणि दाल तडकाची ऑर्डर आहे. यानंतर आपल्याकडे फॅमिलीची ऑर्डर आली आहे. हे आहे वरण, वरण बनवून जातोय आपण.
हा आलो. आणि हा आपला दाल तडका तयार झालेला आहे. रात्रीचे सव्वा बारा वाजलेले आहेत. आपल्याला आज ग्राहक रविवार होता त्याच्यामुळे झाले बऱ्यापैकी, आणि बाहेरचे ग्राहक पण होते. उद्या अमावस्या सुरुवात होते, दोन तारीख आहे, दोन आणि तीन दोन दिवस अमावस्या आहे. आणि जास्तीत जास्त आता गाड्या चालू झाल्या आहेत उद्या बाळूमामांच्या दर्शनासाठी. म्हणजे आता संध्याकाळी रात्री जास्त उशिरानं बरेच भक्तमंडळ जातं, ते सकाळीची जी बाळूमामांची काकड आरती होते ती मिळावी म्हणून जातात बरेचसे लोक. आणि काकड आरती झाली की लगेच दर्शन घेतल्यानंतर लगेच निघतात. आणि बरेचसे असे जवळपासचे आता ही जी काकड आरतीसाठी येतात ते खूप लांबचे असतात, वस्तीलाच येतात. आणि जवळ आपल्या भागातले जे आहेत ते उद्या दिवसभरात दर्शन घेत असतात, त्यावेळी आपल्याला ते ग्राहक आपल्याला मिळतात. बाकी आता उद्याचा सीन असा आहे की उद्या श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार, त्याच्यामुळे उद्या ग्राहक होतं की नाही काय थोडंसं कन्फ्युजन आहे. उद्या अमावस्या आहे खरी, पण सोमवार जर असतील आणि लोकं पाळलीत शेवटचा सोमवार आणि आपण कशाला खायचं हॉटेलमध्ये जाऊन असा काही विचार केला तर उद्या थोडंसं ग्राहक होणं कठीणच आहे. बघू उद्याचं काय असेल ते उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. बाकी आत्ता जे चालले आहेत त्याच्यापैकी दोन तीन टेबल आपल्याला लागले जे आदमापूरला वगैरे जात आहेत बाळूमामांच्या दर्शनासाठी. बाकी लोकलचे ग्राहक पण झाले बऱ्यापैकी. तर आज सकाळी जे तुम्हाला बोललो दुपारी की पार्टीचं बुकिंग वगैरे आहे त्यांचं, ते आले होते, ते फिक्स झाले बुकिंग. पन्नास किंवा साठ जण आहेत, तर ते ते परवा दुपारी फिक्स सांगतो म्हणाल्यात, म्हणजे मांसाहारी किती आणि शाकाहारी किती ते तोपर्यंत नाही सांगू शकत. म्हणलं ठीक आहे, काय असेल तर तुम्ही दोन तीन वाजेपर्यंत सांगा, म्हणजे तसे आम्हाला तयार करून ठेवायला बरे. बाकी ही एक आपल्याकडे ऑर्डर आहे, त्याच्यामुळे बाकी जे आपले स्टाफ वगैरे बोलवणार आहोत त्यांना फोन करून पण कन्फर्म केलं आहे, ते येत आहेत. <clears throat> बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.